धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील भारत बंद आंदोलनात सत्यशोधक लाल बावटा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडीच्या वतीने भारत बंद आंदोलन करण्यात आले. धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुक्यातील भारत बंदला दहिवेल पिंपळनेर साक्री शहर बंद ठेवून पाठिंबा दर्शवला. साक्री तालुक्यातील शेतकरी सत्यशोधक लाल बावटा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस पक्ष तसेच महाविकास आघाडीच्या वतीने रास्ता रोको करून मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी करीत कायदा रद्द करावा यासाठी साक्री तालुक्यातील आघाडीचे सर्व पक्ष एकवटले होते. साक्री विधानसभेचे आमदार देखील या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होते. तीस मिनिटांचा हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला आणि यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच पिंपळनेर दहिवेलसह साक्री शहरातून मोटारसायकल रॅली काढत या बंदला पाठिंबा दर्शवण्यात आला.
केंद्र शासनाने जे कृषी कायदे केलेले आहेत त्या कृषी कायद्याच्या विरोधात सर्व भारतातील सर्व शेतकरी आज या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्या हे कायदे रद्द करण्यासाठी पंजाब, हरियाणा, चंदीगड या राज्यांमध्ये या राज्यांमधले जे शेतकरी आज आंदोलनासाठी दिल्लीच्या दिल्लीच्या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आपल्या महाराष्ट्रातील सुद्धा आपल्या साक्री तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व पक्षीय सर्व नेत्यांचे आणि सर्व शेतकऱ्यांचे आमचा पाठिंबा आहे. त्या ठिकाणी आज त्यासाठी आज आपल्या या साक्री शहरातील महाविकास आघाडीचे सर्व पक्षीय शिवसेना, बीजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्षाचे सर्वच शेतकरी बंधू आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सर्व दिल्लीत जे शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं आहे त्यांना आमचा या साक्री तालुक्यातील सर्वांचा पाठिंबा आज जाहीर केलेला आहे.
विरोधात जे धोरण यांनी आखलेलं आहे त्याच्या विरोधात पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे महाराष्ट्र राज्य सरकार तिघं पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष, दादांचा शेतकरी सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष, लाल बावटा आणि सर्व संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या या प्रश्नाची तड लागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातले सर्व संघटना, सर्व पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. उद्या वेळ रस्त्यावर यायची आली तरी महाराष्ट्रातला शेतकरी हा रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच केंद्र सरकारला या निवेदनाद्वारे आम्ही आज सांगू शकतो.
News fifteen मराठीसाठी खंडेराव पवार, धुळे.